कडाक्याच्या थंडीमध्ये असा गरमागरम चहा तर प्यावासा वाटतो, पण असा गरमागरम सूपचा बाऊल कुणी हातामध्ये आणून दिला तर काय भारी ना. म्हणूनच आपण सूपची सिरीज चालू केली आहे खास या थंडीसाठी. बरेच प्रकार बघितले, आज आपण बघणार आहोत मस्त गरमागरम मिक्स व्हेज सूप, ज्यामध्ये कॉर्नफ्लॉवर वगैरे वापरण्याची गरज नाही, तरीही सूप मस्त रंगीबेरंगी आणि एकसंध होतं. बघायची रेसिपी तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलंय. मस्त असं गरमागरम छान मिक्स भाज्यांचं रंगीबेरंगी सूप करायला एकदम सोपं आहे. भाज्या शिजवण्याची वगैरे काही गरज नाही, कॉर्नफ्लोअर वापरण्याची सुद्धा गरज नाही, तरीही चवीला खूप छान लागतं. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा सूपसाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी आपल्याला लागेल दोन चमचे तेल, एक तमालपत्र, एक इंच किसलेलं आलं, दोन टेबलस्पून स्वीटकॉर्नचे दाणे, पाव कप बारीक चिरलेला का पातीच्या कांद्याचा पांढरा भाग, अर्धा कप चिरलेला कोबी, पाव कपापेक्षा जास्त चिरलेलं गाजर, पाव कप एकदम बारीक पातळ चिरलेला फरसबी, थोडीशी कांद्याची पात चिरून लागणार आहे, अर्धा चमचा मिरपूड, चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीरची कोळी देठं आणि एक बटाटा. तर इथं मी सूपसाठीचं जे साहित्य सांगितलं त्यामधल्या भाज्या तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर जो फरसबी म्हणजे श्रावण घेवडा आहे एकदम पातळ चिरायचा, शक्यतो कोवळा घेवडा आणायचा. आणि कोबी गाजर ते सुद्धा एकदम बारीक चिरलं की सूपमध्ये छान लागतं, मोठे मोठे तुकडे नको वाटतात. सरळ तुम्ही चॉपरमधून चिरलं किंवा तुम्हाला चॉपर नाहीये किसून घेतलं तरी पण चालणार आहे. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे दोन चमचे तेल. हे तुम्ही बटरमध्ये किंवा तुपामध्येही करू शकता, पण सूपला जास्त तेल तूप घालायचं नाही, नाहीतर ते तेलकट थर वर येतो. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल तापलं, यामध्ये घालूया तमालपत्र आणि किसलेलं आलं. गॅस कमी करून याला परतूया. आलं थोडंसं परतलं, आता यामध्ये घालूया पातीचा कांद्याचा पांढरा भाग. नसेल तर आपला साधा कांदा छोटा बारीक चिरून वापरला तरी चालणार आहे. याला आता मोठ्या आचेवरच मिनिटभर परतायचं आहे. सूप करताना बघा भाज्या एकदम मऊ मऊ शिजवायच्या नाहीत, थोडासा क्रंच असेल तर छान लागतो. त्यामुळे आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आणि मग भाज्या परतायच्या. तुम्ही जर गॅस कमी ठेवला तर भाज्यांना पाणी सुटतं आणि त्या मऊ पडतात. तर पातीचा कांदा परतला, आता यामध्ये घालूया सगळ्या भाज्या. स्वीटकॉर्नचे दाणे, कोबी, गाजर. इथं मी चॉपरमधून भाज्या चॉप केलेल्या आहेत, तुम्ही हाताने करू शकता जर इतक्या बारीक येतात तर. फरसबी घातला, चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला दोन मिनिटं मोठ्या आचेवरच परतून घ्यायचं. तर भाज्या मस्त परतलेल्या आहेत. आता यामध्ये घालूया पाणी. तर सूप हे खूप घट्ट नसावं, सूप पातळ असतं तेव्हाच ते घशाला खरं आराम देतं. लिक्विड कधीही सूपमध्ये जास्त असावं, एकदम असं खूप थिक सूप असेल तर ते गिळवत नाही. तर इथं मी जवळपास एक लिटर पाणी घातलंय. यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. भाज्यांमध्ये आधी घातलं, आता पाण्यासाठी मीठ घालायचंय. काळी मिरी पूड घालूया आणि याला मिक्स करूया. आता इथे जेव्हा आपण कुठलंही सूप करतो, इतकं पातळ असतं तर त्याला एकसंध होण्यासाठी कॉर्नफ्लोअरची स्लरी करून वापरली जाते. तर इथं आपण स्लरी वापरणार नाही, तर आपण वापरतोय कच्चा बटाटा. कसा वापरायचा सांगते. तर पहिल्यांदा काय करूयात, हे आपण सगळं मिसळलं, गॅस मोठा ठेवू आणि याला एक उकळी आणू. आता इथं आपण हा जो बटाटा घेतलाय हा मी स्वच्छ धुतला, दोन तीन पाण्याने धुवून घेतला, त्यात पाणी घातलं होतं. हा बटाटा पाण्यासहित काढूया आणि मिक्सरला फिरवून याची पेस्ट करूया. एकदम फाईन पेस्ट करायची आपल्याला. आणि आपण ही बटाट्याची पेस्ट तयार करून घेतली आहे, ही आपण याच्यामध्ये घालायची. आता फक्त याला उकळी येऊ दे, मग घालूया. आता बघा याला मस्त उकळी आली आहे आणि भाज्या किती सुरेख दिसतात, रंगीबेरंगी. आता गॅस कमी करायचा आणि यामध्ये आपल्याला ही बटाट्याची पेस्ट घालायची. बटाट्यामध्ये सुद्धा स्टार्च असतं, तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही बटाट्याची पेस्ट करून घालायची. खरं तर खूप आधी जेव्हा मी विशाखापट्टणममध्ये होते ना, कॉर्नफ्लोअर काय असतं हे मला माहितीही नव्हतं, तेव्हा मी बटाट्याची पेस्टच घालायचे याच्यामध्ये, त्याने छान थिकनेस येतो. फक्त मी काय करायचे, बटाटा उकडून त्याची पेस्ट करून घालायचे. इथं मी कच्चाच बटाटा घालते. बटाट्याची पेस्ट घातली. आता गॅस कमी करू आणि याला चार पाच मिनिटं शिजून देऊ, म्हणजे बटाट्याचा कच्चेपणा निघून जाईल, तो चांगला शिजेल आणि सूपला दाटसरपणा पण येईल. आणि हे बघा बटाट्याची स्लरी घातली, सूप मस्त उकळलेलं आहे. हे बघा सुरेख रंग आलाय ना. खूप घट्ट करायचं नाही, खूप जास्त बटाटा घालू नका, नाहीतर एकदम दाट दाट चांगलं लागत नाही, नाहीतर ते पेजसारखं होईल. आता यामध्ये घालूयात कांद्याची पात. आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. त्याचबरोबर फ्लेवर देण्यासाठी इथं मी कोथिंबीरीची कोळी देठं असतात ती बारीक चिरून घेतलेली आहेत, ती घातली. ही तुम्ही भाज्यांसोबत घातली तरीही छान लागतील बरं का. हे सगळं घालू आणि अगदी मिनिटभर याला मंद आचेवर ठेवून देऊ. आणि मंद आचेवर एक मिनिट याला मस्त उकळून घेतलं. आपलं हे मस्त गरमागरम मिक्स व्हेज सूप तयार झालेलं आहे. इथं मी मला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या वापरल्या, तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या वापरू शकता. तुम्हाला अगदीच वाटलं तर याच्यामध्ये तुम्ही कॉलीफ्लॉवरसुद्धा एकदम बारीक चिरून घातला तरीसुद्धा खूप छान लागतो. शिमला मिरची आवडत असेल तर घाला, पण शक्यतो शिमला मिरची थोडी उग्र पडते ना, त्यामुळे सूपमध्ये नाही घालायची, कारण ती अशी नुसती खायला नको वाटते म्हणून. पण आवडत असेल तर तुमची मर्जी, तुम्ही नक्कीच घालू शकता. फक्त भाज्या चिरताना बारीक चिरा, एकसारख्या चिरा, म्हणजे सूपमध्ये त्या छान लागतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. मस्त गरमागरम सूप, त्याच्यासोबत एखादा खिचडी भाताचा प्लॅन करा, साधं काहीतरी केलं की बेत झाला. तुम्ही सुद्धा करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.